ज्याच्याजवळ सावरण्याची शक्ती असते त्याला कोणाला आवरत बसण्याची गरज नसते. संवादाचे दुसरे नाव म्हणजे मित्र. माणसाचे केस गेलेले असतील तरी चालतील, पण माणूस गेलेली केस असू नये. शब्दांपेक्षा शांत राहूनच जास्त आक्रमक होता येतं. लग्न अशी जखम आहे जी होण्याआधीच हळद लावतात. श्रीमंतीचा साज असावा, पण संपत्तीचा माज नसावा. जिथे आईसोबत असते तिथे साक्षात देव सोबत असतो. हक्क मागून मिळत नसतील तर ते मिळवावे लागतात. एखाद्याला हरवणं सोपं आहे, पण जिंकणं कठीण. बाह्य सौंदर्यापेक्षा मनाचे सौंदर्य मोलाचे आहे. ध्येय जितकं मोठं तितकंच आव्हानात्मक असतं. शून्यापुढे एक होऊन उभे राहा, त्याची किंमत पण वाढेल. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळच जास्त मोठं असतं. माणसाला दोनच गोष्टी हुशार करतात, एक वाचलेली पुस्तकं आणि भेटलेली माणसं. एखाद्याला अडचणीत जपाल तर तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. माणूस पैशाने नाही, मनाने मोठा असायला हवा. उंच ध्येय गाठण्यासाठी झेप देखील तितकीच मोठी हवी. आयुष्यात एक छोटा बदल पण यशाकडे टाकलेलं एक पाऊल असू शकतो. स्वतःची चूक कळली की अनर्थ टळतात. आयुष्य एक उत्सव आहे, तो रोज साजरा करा. काही गोष्टी बोलून नाही, करून दाखवायच्या असतात. विचार बदला, नशीब बदलेल. माणूस कर्माने महान ठरतो, जन्माने नाही. हजार वेळा ठेच लागल्यावरच चांगलं चरित्र निर्माण होतं. कोणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे. स्वप्ने सत्यात उतरण्यासाठी आधी ती पाहावी लागतात.